धावत्या ट्रॅव्हल्सचा पाठलाग करून दोघांनी वाटेत बस अडविली. तसेच चालकाशी वाद घालून बसचा समोरील आणि उजव्या बाजूचा काच तलवारीने फोडल्याची घटना राळेगाव येथील यवतमाळ मार्गावरील वसंत जिनिंगच्या कॉम्प्लेक्स जवळ घडली. टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यावसायिक राकेश कृष्णराव राऊळकर राहणार राळेगाव हे सात सप्टेंबरला सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास यवतमाळकडून राळेगावकडे बस घेऊन जात होते. दरम्यान दोघांनी पाठलाग करून त्यांची बस राळेगाव येथील यवतमाळ मार्गावरील वसंत जिनिंगच्या कॉम्प्लेक्स जवळ अडविली. एवढेच नव्हे तर राऊळकर यांच्याशी वाद घालून त्या दोघांनी हातातील तलवारीने बसच्या समोरील आणि चालकाच्या बाजूला असलेल्या अशा दोन काचा फोडल्यात. त्यामध्ये बसचे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले. त्यानंतर जीवे मारण्याची धमकी देत ते दोघेही तेथून पसार झाले. घटनेनंतर राकेश राऊळकर यांनी राळेगाव पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून आरोपी गौरव रामभाऊ राऊत आणि लखन मस्कर दोघेही राहणार कळंब यांच्या विरुद्ध भादवी तीनशे चोवीस कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.